कसं आहे? असं आहे. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा नवा काय होते आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो बघा, शेळीपालन सगळ्यांनाच करायचं आहे, माझ्यासारख्या तरुणांना करायचं आहे, माझ्यापेक्षा थोडेसे हाय लेवलच्या तरुणांना बी करायचं आहे आणि 16, 17, 15 ज्यांचं वय आहे ते सुद्धा हे व्हिडिओ बघताय, काही प्रमाणात पण बघताय आणि 30-40च्या आसपासचे लोकंसुद्धा हे व्हिडिओ बघताय. तर बघा, आज एक या शेळीपालनातली सच्चाई तुम्हाला सांगणार आहे, जी की मी दमादमानं अभ्यासत आहे. ती म्हणजे काय, शेळीपालन हा व्यवसाय नाही. आलं तुमच्या लक्षात? का नाही, कसं नाही ते मी तुम्हाला सांगणार. पण एक गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवायची की शेळीपालन हा एक व्यवसाय नसून स्वतःने स्वतःला लावून दिलेली एक नोकरी आहे. चला तर मग हाच टॉपिक आज आपण लांबूया एक 2-5 मिनिटापर्यंत. चला तर बघा मित्रांनो, सर्वप्रथम व्यवसाय हा दोन प्रकारचा असतो. तो व्यवसाय म्हणजे कसा, एकतर म्हणजे खूप मोठ्या लेवलवर जबरदस्तपणे प्लॅनिंग करून एक जबरदस्त बिझनेस करायचा. दोन नंबरचा व्यवसाय, सॉरी दोन नंबरचा व्यवसाय म्हणतोय मी. नंबर 2 असा व्यवसाय जो की आपण छोट्या प्रमाणात करतो, घरदार चालेल असा, जसं की भाजीपाल्याचे स्टॉल झाला किंवा मग दुसरं काहीतरी, पण तो एक व्यवसाय नसून ती स्वतःने स्वतःला दिलेली नोकरी असते असं मी मानतो. का तुम्हाला हे सांगतो मी, कारण तुम्हाला व्यवसाय काय करायचा, का करायचा आहे हे कारण तुम्हाला माहिती असलं पाहिजे किंवा ते तुम्हाला क्लिअर असलं पाहिजे तुमच्या डोक्यामध्ये काय आहे. जर तुम्ही व्यवसाय अशामुळे करताय की तुम्हाला नोकरी करायला आवडत नाही किंवा कोणाची चाकरी करायला आवडत नाही, 2-5 वर्ष झाले, 10 वर्ष झाले, तिथं पेमेंट वाढना किंवा तिथं काही भविष्य तुम्हाला दिसत नाही आहे, अशा ठिकाणी जर तुम्ही नोकरी करत असाल तर तुम्ही असं म्हणू शकता की बाबा नको आता हे सगळं नको, आपण कुठंतरी आपला छोटासा का होईना व्यवसाय करूया. पण तो व्यवसाय कसा असावा किंवा काय असावं तर ते तुम्ही बघायचं आहे. पण तो व्यवसाय तुम्ही कोणता करताय हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे काय, जर तुम्हाला एखाद्याच्या हाताखाली 9-10 हजार रुपयाची नोकरी 10 वर्ष झाले, 5 वर्ष झाले, 15,000ची का असेना, पण आता तुम्हाला ते रेटना किंवा जमाना, तर मग तुम्ही आता काय म्हणायला लागले की बाबा नको रंधे भैया, आता नको, आता मी माझा स्वतःचा वडापावचा बिझनेस करतो किंवा व्यवसाय करतो आणि बेस्टपैकी त्याच्यात 2-5 हजार रुपये रोज कमवतो डायरेक्ट आणि मस्तपैकी घर चालवतो आणि तिकडल्यापेक्षा इकडं 15,000 जाऊ दे, 20,000 बी भेटले तर भरपूर झाले, पण सुखानं आहे मी आता, मला कोणाचं बर्डन नाही किंवा माझ्या डोक्यावर कोणाचं ओझं नाही. तर हा झाला एका प्रकारचा व्यवसाय.
खूप चांगली गोष्ट आहे, मस्त आहे. आणि असा जर तुमचा प्लॅनिंग असेल तर शेळीपालन तुमच्यासाठी आहे बरं का. का तुम्हाला सांगतोय, कारण इथं कोणाची जबाबदारी नाही, फक्त तुमचे ॲनिमल तुम्हाला सांभाळावं लागतात, तुमचं जनावर तुम्हाला सांभाळावं लागतं. पण 2 नंबरच्या लोकांसाठी म्हणजे कसं, 2 नंबर म्हणजे कोणते, ज्या लोकांना एक व्यवसाय करायचा आहे आणि फायनान्शियली फ्री व्हायचं आहे, म्हणजे काय, याच्यातून इतका पैसा मिळवायचा आहे की तुम्हाला पैशाचं टेन्शन नसावं. तर मित्रांनो, एक कटू सत्य तुम्हाला या शेळीपालनातलं सांगतो, शेळीपालनात एवढा पैसा नाही. का नाही तेही सांगतो, कारण आपल्या आजूबाजूला एवढा चारा राहिला नाही की आपण <clears throat> काय एवढे खूप मोठे जनावरं सांभाळू शकतो आणि 10-5 कोटी रुपये याच्यातून कमवू शकतो. तर असा हा व्यवसाय अजिबात नाही आहे की वर्षाला तुम्ही 10 कोटी कमवसाल, कारण त्याच्यासाठी खूप मोठे ॲनिमल लागतील, तेवढा चारा लागतील आणि तेवढा कोणाकडंच नसतो असं तरी मला वाटतं. दुसरी गोष्ट, काही काहींना कसं असतं, फायनान्शियली फ्री व्हायचं आहे, वेळ बी खूप पाहिजे त्यांना, तर त्यांच्यासाठी हा व्यवसाय नाही. म्हणजे काय हो, त्याचं असं म्हणणं आहे, कारण दे बाया मला पैसा तर इतका कमायचा आहे ना का बास कधी त्याच्यानंतर मला पैशाची काळजी करायला नको आणि त्याच्यानंतर मी घुमन फिरन ऐश करीन काय करीन, किंवा मग एखाद्या वेळेस जर एका व्यवसायापासून जीवावर आलं तर दुसरा व्यवसाय करीन. पण त्याच्यासाठी फायनान्शियली फ्री म्हणजे भरपूर पैसा लागतो आणि तो भरपूर पैसा कमवता येतो. कमवता येत नाही असं अजिबात नाही मित्रांनो, कमवता येतो, कमवायलाच पाहिजे. आता मी ही गोष्ट बोलतोय, मी ही गोष्ट बोलायच्या लायकीचा नाही, कारण मी अजून ते पैसे कमवले नाही, पण अनुभवाने तुम्हाला सांगतो की पैसा कमवता येतो, त्याच्यात काही विषय नाही. परंतु शेळी पालनातून तुम्ही ते करू शकणार नाही. पालनातून बरं का, मी काय म्हणतोय, शेळी पालनातून तुम्ही एवढे पैसे कमवू शकत नाही की तुम्हाला वेळेचं बंधन असणार नाही किंवा पैशाचं बंधन असणार नाही किंवा आणखी कोणतंही जे बंधनं असतात ते असणार नाही. तर शेळीपालन असा एक व्यवसाय आहे, इथे तुम्हाला वेळेचं बंधन येणार, येणार तर येणारच, कारण सुरुवातीच्या काळात तरी कमीत कमी, कारण तुम्ही जेव्हा एका लेवलवर जातात म्हणजे 2-3 वर्षांना 4 वर्षांना एका लेवलवर अशा लेवलवर जाऊन पोचतात की बाबा मी आता एक माणूस ठेवू शकतो, माझे जनावरं आहेत, बंदिस्त आहेत, चारा पाणी आहे, 2 माणसाचं मी पेमेंट एवढं एवढं देतोय, याच्यातून ॲटोमॅटिकली पैसा येतोय, मी माझं तिकून पैसे कमवतोय. भलेही पहिले 1 कोटी कमवत होतो, आता 50 लाख कमवतोय, 50 लाख बाकीच्यांना जात आहे. तर तो झाला तुमचा पैशाचं चिंतन नसलेला व्यवसाय. परंतु मित्रांनो, तुम्हाला जर स्वतःला चालू करायचं असलं तर पहिल्या 3 ते 4 वर्षामध्ये तुम्हाला कोणत्याही व्यवसायामध्ये फायनान्शियली फ्रीडम तर भेटणार नाही आहे, ती कटू सत्यता आहे. परंतु जे लोक म्हणताय की 50 लाख, 1 कोटी, 2 कोटी हा पैसा याच्यामध्ये आहे, पण केव्हा आहे, जेव्हा तुमच्याकडं लेबर आहे, जेव्हा तुमच्याकडे घरच्यांचा सपोर्ट आहे. कारण हा खूप मोठा मुद्दा आहे मित्रांनो. जर तुम्हाला सपोर्ट नसला तर तुम्ही या धंद्यात पुढे जाऊ शकत नाही, ही कटू सत्य आहे. कारण एक माणूस काय काय करणार मित्रांनो, त्या शेळ्यांचं झाडून घेणार का, पिल्लांना पाजणार का, शेळ्यांना चारणार का, शेळ्यांचा चारा आणणार, बंदिस्त असलं तर चारा आणणार. आणि जर आणायचं समजा सगळं ठरलं, एक माणूस सगळंच मॅनेज करतोय बाबा, 500 जनावरं मॅनेज करतोय, कसं करणार, कसं करणार मॅनेज एक माणूस? कारण तेवढं 500 जनावरं असायला त्याच्याकडे तेवढा शेड असायला हवा, त्या पद्धतीचं त्याचं ॲटोमायझेशन असायला हवं. जर तुम्ही तुमचा व्यवसाय ॲटोमायझेशनवर घेऊन जाऊ शकत नाही तोपर्यंत तुम्हाला तो व्यवसाय परवडत नाही. ही सध्याच्या काळची गोष्ट आहे. मग जर तुमचा व्यवसाय ॲटोमायझेशनवर जात नसेल म्हणजे काय, जर तुम्ही व्यवसाय केला, तुम्हाला भरपूर पैसे कमवायचे आहे, पण तुम्हाला सोडून तो व्यवसाय जात आहे ना, तो व्यवसाय सोडून तुम्ही राहूच शकत नाही, किंवा मग सोडला तर तुमचे जनावरं मरतील, तसाच व्यवसाय झाला ना, तर मग त्याला व्यवसाय म्हणता येत नाही, तर त्याला म्हणता येतं की स्वतःने स्वतःला लावून दिलेली नोकरी. दुसऱ्याची नोकरी करण्यापेक्षा स्वतःची नोकरी करूया, असा हा व्यवसाय आहे. जर तुम्हाला त्या पद्धतीत करायचं असलं तर त्या पद्धतीतही तुम्ही करू शकता. ही रियालिटी आहे. तुम्ही याच्यातून भरपूर पैसा कमवायचा असेल तर याच्यामध्ये खूप जास्त टप्पे आहेत, 10-5 वर्ष तुम्हाला देणं आहे. जर तुमच्याकडे तेवढा वेळ असेल तर तुम्ही नक्कीच नक्कीच शेळीपालन करा. परंतु जर तुम्हाला आता सगळं रिटायर झाले, सगळं झालं, सगळं ओके आहे, आता पैशाची चिंता नाही, काही नाही, शौक म्हणून जर सांभाळायचं असेल, पैसा येऊ नाही येऊ असं काही असेल तर तुम्ही 100% करावा. पण मग तो शौक झाला त्याच्यात तुम्ही 2-5 जनावरांच्यापेक्षा जास्त जनावर सांभाळू शकत नाही. व्यवसाय म्हणून करायचं तर तुम्हाला सांगितलं मी, स्वतःने स्वतःला लावून दिलेली नोकरी असा हा व्यवसाय आहे. तुम्ही फायनान्शियली फ्री तेव्हाच होणार जेव्हा तुम्हाला ऑटोमायझेशनवर न्यावं लागेल, पण त्याच्यासाठी तुमच्याकडे तेवढा पैसा त्या धंद्यातून अवेलेबल झाला पाहिजे अगोदर, मग त्याच्यात तुम्हाला गुंतवायला चांगलं राहील. आणि पैसा गुंतवल्यानंतर पुन्हा ते लेबर वगैरे मग त्या गोष्टी होणारच आहे. 500 शेळ्या असल्या म्हणजे त्याच्यातून इन्कम तर येणारच, परंतु तिथपर्यंत जायला तुम्हाला वेळ खूप लागणार आहे आणि तिथपर्यंत शक्यतो 99.99% लोक पुरत नाहीत, कारण सुरुवातीच्याच टप्प्यात त्यांचा पाय मोडला जातो, म्हणजे काय, त्यांना सपोर्टच भेटत नाही. तर या गोष्टी आहे. सुरुवातीच्या 3 ते 4 वर्षात जर तुम्हाला सपोर्ट भेटला आणि त्या धंद्यातून मिळालेली जे उत्पन्न आहे त्याच धंद्यात पुन्हा इन्व्हेस्टमेंट केलं तुम्ही तर 100% हा व्यवसाय तुमच्यासाठी आहे. परंतु आता त्याच्यात कसं सक्सेस व्हायचं, काय व्हायचं, चारा पाणी कसं पाहिजे, किती क्षेत्र पाहिजे, काय तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. मी तसं तसं तुम्हाला व्हिडिओ बनवत चालेल. बाकी भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. छोटासा टॉपिक मला वाटला, थोडासा महत्त्वाचा वाटला. बाकी I hope तुम्हाला कळालेलं असेल की शेळीपालन ही एक नोकरी नसून स्वतःने स्वतःला लावून दिलेला हा एक व्यवसाय आहे. सॉरी, एक व्यवसाय नसून स्वतःने स्वतःला लावून दिलेली एक नोकरी आहे. परंतु असं आहे की लोकांची चाकरी करण्यापेक्षा स्वतःची नोकरी बरी, अशी गंमत आहे बघा. तर या गोष्टी तुम्ही समजून घेणे. ज्याला ज्याला हा व्हिडिओ आवडला त्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा. ज्याने ज्याने शेवटपर्यंत बघितला त्याने एक गुलाबी दिल माझ्यासाठी त्या कमेंट बॉक्समध्ये सोडून जा. बाकी धन्यवाद मित्रांनो, लव्ह you all. सगळ्यांनी पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. फायनान्शियली फ्री व्हायचं असेल तर याच्यावरही एक वेगळा व्हिडिओ मी बनवेल नक्कीच, पण मला पहिले पैसे कमवू द्या, मग नंतर मी बनवेल. मग त्याला आता 1 वर्ष लागतं का 2 वर्ष लागतं ते मी तुम्हाला लगेच या त्या काळामध्ये दिसलच. Bye bye, love you all. आणि आणखी एक गोष्ट मित्रांनो, क्वालिटी तुमची स्वतःची वाढवत गेले की ॲटोमॅटिक तुम्ही पैसे कमावशालच. ओके.